मृत्यू इथले थांबत नाही, सरकारला जाग येत नाही. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. मुंबई अहमदाबाद महामार्गावर एक भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दुसरा तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. देशातील अग्रगण्य असलेला मुंबई अहमदाबाद महामार्ग घोडबंदरपासून ते गुजरात राज्याच्या सीमेपर्यंत मृत्यूचा सापळा बनला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही भ्रष्टाचार सहन करीत नाही आणि केंद्र सरकारचा मुंबई अहमदाबाद महामार्ग पूर्णपणे भ्रष्टाचारात बुडालेला आहे. त्यामुळे जागोजागी रस्त्यात खड्डे पडून रस्त्यात अतिक्रमण वाढून रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे आणि मुंबई अहमदाबाद महामार्गावरची वाहतूक कोंडी ही महामार्गाची ओळख बनली आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून आतापर्यंत महामार्गाची विश्वासार्हता संपलेली आहे. केंद्र सरकारने पारदर्शक स्वच्छ कारभाराची विश्वासार्हता गमावलेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मुंबईच्या दिशेने जाण्याच्या किंवा मुंबईतून डहाणू palghar च्या दिशेने येण्याचा प्रवास असेल तर लोक रेल्वेने प्रवास करण्याच्या निर्णयाला पसंती दर्शवत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर घोडबंदर ते गुजरात सीमेपर्यंत जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. ढेकाळ्यापासून ते घोडबंदरपर्यंत 2 महिन्यापूर्वीच सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करण्यात आला. त्या रस्त्यामध्ये आता 2-2 फुटापर्यंतचे खड्डे पडले आहेत. शिरसाटपासून घोडबंदरपर्यंत सर्व्हिस रोड असून नसल्यासारखाच आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण खरंच अस्तित्वात आहे का, हा मोठा प्रश्न आहे. देशातील अग्रगण्य असलेला मुंबई अहमदाबाद महामार्ग आता केंद्र सरकारच्या भ्रष्ट कार्यपद्धतीचा आरसा बनला आहे. घोडबंदर ते मनोरपर्यंत या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचे काम करण्यात आले. सिमेंट कॉन्क्रीटचं कामच ठेकेदाराचा धंदा व्हावा याकरिता करण्यात आले. ज्या ठेकेदाराला कामाचा ठेका मिळाला आहे त्या ठेकेदाराचं केंद्र सरकारमध्ये मोठं राजकीय वजन आहे. त्यामुळे ठेकेदार मन मानेल तसं काम करीत आहे. काम सुरू असताना रस्ता ज्या ठिकाणी परिवर्तित होतो त्या ठिकाणी कोणतेही फलक नाहीत, कोणतीही दिशा दर्शक नाही, ठेकेदाराच्या वतीने सुरक्षा रक्षक नेमलेले नाहीत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं ठेकेदारावर कोणतंही नियंत्रण नाही. ठेकेदाराच्या हुकुमशाहीत मुंबई अहमदाबाद महामार्गाचा जीव गुदमरलेला आहे. ठेकेदाराच्या हुकुमशाहीतून महामार्गाची सुटका झाल्यानंतर तो महामार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या गलथान कारभारामध्ये गुदमरतोय. त्यानंतर उरला सुरलेला महामार्ग हा महामार्ग पोलिसांच्या वसुलीच्या कारभारात पुरता बदनाम होतो. एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्र सरकारची भूमिका भ्रष्टाचाराला थारा न देणारी आहे असं पावलोपावली ठासून सांगतायत, परंतु केंद्र सरकारच्या कारभारातला भ्रष्टाचार मुंबई अहमदाबाद महामार्गावर पावला पावलांवर वाहनांना रोखत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा मार्ग अशी मुंबई अहमदाबाद महामार्गाची ओळख निर्माण झालेली आहे. डहाणूपासून palghar पर्यंतचे किंबहुना संपूर्ण palghar जिल्ह्यातील राजकीय नेते, व्यापारी, उद्योजक जे वाहनाने मुंबईत जातात किंवा वाहनाने मुंबईतून palgharमध्ये येतात अशा लोकांनी डहाणू palghar ते मुंबई या दरम्यानचा प्रवास रेल्वेने करण्याची पसंती दर्शवण्याची भूमिका घेतलेली आहे.
Palghar जिल्ह्यातून उपचारासाठी मुंबईत जाणाऱ्या रुग्णवाहिकांमध्ये आपत्कालीन स्थितीतील रुग्ण हा अतिशय गरीब कुटुंबातील असतो. त्यामुळे त्याच्या अडचणीला केंद्र सरकारच्या लेखी कवडी मोलाची किंमत नाही. आता यावर खासदारांनी नितीन गडकरींना पत्र दिले आहे. आमदार राजेश पाटील यांनी विधानसभेत भूमिका मांडली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख कुंदन संके यांनी मुख्यमंत्र्यांना यावर पत्र दिले आहे. परंतु केंद्र सरकार यावर काही भूमिका घेईल याची अद्याप palghar वासियांना शाश्वती नाही. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.